नमस्कार, एस एन स्टॉपमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपल्याबरोबर आहे स्वप्नील भुवड आणि लतिका काकी, सुप्रिया आणि अण्णा. आपण ठा ठाणा स्टेशनला पोचलो आहे आणि ही व्हिडिओ आपण ठाण्यावरून गावाला जाण्यासाठी ट्रेननी प्रवास खेडपर्यंत करणार आहोत. हे सर्व मित्र प्रशांत, स्वप्नील, अविनाश, वहिनी आहेत. निर्भय फोनवरती बोलतोय. पुढे उर्मिला वहिनी. सर्व आम्ही ठाण्याला जमलो होतो आणि ट्रेनची वाट बघत होतो. आमचा प्रवास असा होणार होता की ठाणा टू खेड. ठाणा स्टेशनला आम्ही थोडा वेळ थांबलो, ट्रेनची आमच्या वाट बघत होतो आणि समोर येऊ येते ती तुतारी, सावंतवाडी tutari express. ह्या ट्रेनमधून आपण खेडला जाणार आहोत.
अरे पोरांनो,
ट्रेन येतात, ट्रेनमध्ये चढायची सर्वांची घाई तुम्ही बघतायच. चला तर आपण आता पुढचा प्रवास करूया. ट्रेनमध्ये आम्ही बसलो सर्वजण.
कुठं आहेत त्या?
आणि आता ठाण्यावरून खेडचा प्रवास चालू सुरू झालेला आहे. रस्त्यामध्ये गुलाबजामुन सर्व खाताना.
आणि तो वेसावकर करायचा सगळ्यांनी. इकडनं लेडीज, इकडनं जेंट्स.
व्हिडिओ दाखवतो आम्ही. नाही नाही, ते वेसावरती गाणी लागली ना बँजोवरती लावायला सगळ्यांनी. आणि ते
पोरा अरे ते पण पडला तोंडातून.
आता पिझ्झा येणार आहे. उद्याला काहीतरी मेमरी ठेवा, रात्रभर बॅटऱ्या बदलवतो. पटपट करतात लागतो पण टाकले वायफळ शब्द पण घेतो तुझ्या.
बाबाजी फायर आहे, काहीतरी गडबड आहे.
कलबनी बुद्रुक स्टेशनला थांबलो होतो आम्ही.
कुलबुनी बुद्रुकची अवस्था अशी आहे.
थोडा स्टेशनची स्टेशनची हालत पाहता खूप सध्या खराब आहे आणि खरंच कोकणाकडे नेत्या लोकांचं लक्ष असणं खूप गरजेचं आहे.
सावंतवाडी काय अवस्था आहे पण इकडची, ते लक्ष देत नाही काय की अशी काम चालू आहे म्हणून. हे कॅमेरा बंद आहे.
बेगा बेगा आहे ना बाहेर आपल्या.
अरे इकडे दिसत नाही काय? हम काय
कितना टाइम हम बैठेंगे?
चला, आपण ज्या स्टॉपची वाट बघत होतो तिथे आपण पोचलेले आहोत. खेडला उतरलो आम्ही.
दापोलीच आहे का ती? हे जा सीट जिपा जा फटाफट. औषध
स्टेशनच्या बाहेर आल्याच्या नंतर बस लागते आणि त्याच्यानंतर पुढे आम्ही अविनाश आणि आम्ही दोघीजण दापोलीला जायला निघालो. बाकीचे कोलबांद्र्याला निघाले, कारण का आम्हाला दुसऱ्या दिवशी बँजोचं सामान वगैरे घेऊन जायचं होतं. आणि हे खास आम्ही लग्नासाठी गावाला आलो होतो आणि आम्ही दापोलीच्या प्रवासाला निघालो दोघेजण.
लाईटच भेटत नाही.
आता आपण पोचलो आहोत बोंडिवली सातारकोंडमध्ये आणि पुढील ब्र बोर्ड तुम्ही बघतायच सातारकोंडचा आमच्या. पुढील पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा आणि कमेंट करून नक्की सांगा.